शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. दिनांक 16 जून 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणगाव कोठीची राई नंबर 1 येथे शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले आणि त्यांच्या शालेय जीवनातील पहिल्या पावलांचे स्मरण म्हणून पावलांचे ठसे घेण्यात आले. कार्यक्रमाला पालकवर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री साईनाथ कुडतरकर, मुख्याध्यापक श्री सुरेश शिंदे सर व सहशिक्षिका श्रीमती वत्सला तेली मॅडम यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके व शालेय गणवेशांचे वितरण करण्यात आले. पालकांनी विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व मुलांना गोड खाऊचेही वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून शाळेतील वातावरण आनंददायी व स्वागतार्ह बनले आहे. अशा प्रकारे शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.